सगळं करायचं.
किडलेले दात आहेत त्यांचे ते काढावे लागतील.
आणि मी घेतले पल्पी पियाला.
आणि त्याच्यानंतर आमची मॅगी बनणार आहे.
हा चॅनलवरती.
चॅनलवर.
आणि आम्ही जेवल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू केला. नाहीतर बोलतो जेवल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करा बोलतो.
आला तर चलो, माझा चेहरा सुजलाय.
कसं वाटतं? कसं कैसा फुगिरी आली ना तुला आता? क्रीम बघू दे. पाणी धोतील काय धोतील. चला पण इसका आज है ना दात का मूर्त है. आता मी आहे ना जेवायला घेतलाय. तिकडे चैत्रालीसा आहेत. अय पाणी आण. जेवण करून घेते मी, त्यानंतर आपण काहीतरी करू, बघू. गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती.
चॅनलवर.
आणि आम्ही जेवल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू केला. नाहीतर बोलतो जेवल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करा बोलतो. येऊन फ्रेश वगैरे झालो आम्ही.
कोणता नंबर?
आणि आता मम्मीला दवाखान्यात घेऊन चालू. चल या. पाणी धोतील काय धोतील. चला पण इसका आज है ना दांत का मुहूर्त है, उसका दांत का आज चुरा मुरा करने का है.
इथं बस.
माझे पण एक दाढ हे झाले तर ती पण दाखवायची आहे. मी गेलतो बाहेर, तिकडून आलो, फ्रेश वगैरे झालो. मम्मी बोलतं का चला आपण जाऊ. अरे बाबा चला तर जाऊन येतो.
ॲपल ज्यूस आहे ना?
ॲपल ज्यूस आणू.
कुठला आला माहितीये का?
चाल तिथं भेटतो.
कोल्ड ड्रिंक वाला.
हां हां बघतो. आणि आता मम्मीला आहे ना दातांच्या दवाखान्यात आणले. मी पण दात चेक करणार आहे. इथं आम्ही दवाखान्यात आलो आणि मम्मीला आणले दहा रुपयेवाला. सगळं करायचं.
किडलेले दात आहेत त्यांचे ते काढावे लागतील.
चंगू मंगू आले आणि दोन इकडं झालं. आणि इकडे मम्मीचा आता दात उपटायचा चालू केला. आता इंजेक्शन मारायला लावले. मम्मीची दाढ पाडून झाल्यानंतर या गोळ्या घ्यायला मी मेडिकलला आलो. आता गोळ्या घेतो ना. मम्मीचा एक तोंड कसं सोडले दाखवतो. कसं वाटतं? कसं कैसा फुगिरी आली ना तुला आता? चला मम्मीला घेऊन चाललो घरी. आईस्क्रीम कुठे भेटेल? थांब, कुठली चांगली बोलतो? व्हॅनेला.
आईस्क्रीम बघतो ना. मम्मीला आहे ना आईस्क्रीम घेतली हा. आता तिची दाढीचा या काढल्यावर तिला आईस्क्रीम खायला सांगले ना, त्यासाठी. ती व्हॅनिला नव्हती, स्ट्रॉबेरी घेतली. दुसऱ्या लागल्या तर सांग अजून, मग तेव्हा आणू. आता ते नेऊन फ्रीज मध्ये ठेव, दुसऱ्या लागतील तेव्हा सांग. ई, मुकी झाली, लय बरा वाटतंय. भनभन भनभन भन.
आणि यात ना मम्मीने घेऊन आलो दवाखान्याशी जाऊन, तर त्याच्यात आहे ना पप्पा बी आहे ना आम्हाला लस्सी आणलेली सगळ्यांना, म्हणजे चौघा जण सांगून पप्पा बी चौघा जणांना आम्हाला लस्सी आणली. तर ती घेते आता मी पिपाला. तर चलो, माझा चेहरा सुजलाय, पिसा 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 काढले. तर मी घेते आता लस्सी पिऊन. तर चलो दाखवतो. इकडे आहे मी घेतलं आता लस्सी पिपाला, चम्मच घेऊन पहिले फेकू दे. चला, इकडे आहे ना मी लस्सी घेऊन आलो बाहेर, तर मम्मी बी लावली टी व्ही आणि मम्मी गेल्या आतमध्ये, कारण की तर नाही ना त्यांचे जो कापूस ठेवलेला तो किती तास ठेवायचा आहे कसा काय तो दोघांना पण लक्षात नाही. आता डॉक्टरला फोन करायचा.
आताच आहे ना मम्मीला सोडून यांना घेतली दोघांना, चंगू मंगू नाही मंगू चंगू. <laughs> आम्ही चाललो प- मनोजच्या जवळ. त्या दिवशी आम्ही जाऊन आलो, म्हणजे मी जाऊन आलो लगेच. हे दोघं जेलं नव्हतं. मनोजने कारस्थाना केल्या आणि तिथं पण तुम्हाला दाखवतं कशी आहेत. ही एकदम टॉप लेवलची कारस्थाना केल्या, बघत राहा फक्त. पंपा कसे ए कसा दिसते बघू. सगळे कोण का काढले का पट्ट्या?
झाला गौरव.
इथं इथं तिथं इकडं बाय कसा निसता चुना
पुन्हा झाले वाटतं.
दाखव
कसला ना बाईचा, कसा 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 मासा घालास,
जागा तेराशे होईल बरोबर.
हं? कसा कसा मासा घाले बाईने एकदम. तो ए डायलॉग माहिती का तुला काय तो?
अरे
सोराला जाला नसता तर माझे बरोबर असता, माझे बरोबर असता तर परला नसता.
माझ्या वाटलं काय
<laughs>
नक्की ऐकायचं तरी काय.
ऐकायचा काही नाही रे, पर्यानिवाना सांगला सोराला गेले बोलत
मी करा ना आपला पाच वाजताच घरी पोचला इकडे.
गाड्या गंडवत चालल्या.
पाच वाजता घरी आहे मी इथं.
काय सोराला जाला नसता तर माझे बरोबर असता, माझे बरोबर असता तर गारिवली परला नसता. आणि आता या हालाचं झाड नसते रे बाबा, कसं वाटते? तवा तवा खतम. छोटी बेबी काय ए ए कशी एकटीच खेळतय. वाय वाय. हा, कुठे चालली?
वरतीच जात नाही.
मनोजला बघायला लागला. ए
आणि आता आहे ना रात्रीचं वाजलं नऊ आणि यावेळी मला उठवायला सांगितलेली, पण माझं जेवण झाला आणि मला आठवण नव्हती व्लॉग कंटिन्यू करायची. तर आताच नाही आहे जाणार आहात खारघरला. तर तिथून येताना आहे ना मला chocolate, blue Lay's, orange Lay's, green Lay's आणणार आहात. हां हां हो, डन डन तर बोला. सध्या मुहूर्तावर नाही होता मी.
मी आहे ना खारघरला होतो, जरा काम होतं म्हणून आलो होतो. आता तिथून चाललो मेडिकलला. चैत्रालीने ब्लूलेस सांगितले तिला, तर ब्लूलेस घ्यायला चाललो मेडिकलला मी. चलो तो चलते है. काय पाहिजे बघू दे हिला. फोन करायला लागेल मॅडमला पहिला. चलो. आणि इथे आलो मेडिकलला, पहिले मना घेते काहीतरी. आईस्क्रीम बिस्क्रीम भरपूर आहे. पहिला मैं लेता मेरे को ठंडा ठंडा कुलकुल लेता कुछ तो. कुठली आहे ही? नको, सगळ्या स्ट्रॉबेरीचेच आहेत. हम्म, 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 हम्म. कुठे आहे? मला ऍपलची भेटत नव्हती म्हणून याला बोलवली. यो आला इकडं. स्ट्रॉबेरी आहे.
अंदर देखना पड़ेगा, नॉर्मल में चेक करना पड़ेगा, इसमें तो
हा उधर है क्या? देखो ना अंदर, अंदर देखो. आईस्क्रीम बघू दे. आणि मी आताच आहे ना एवढा सगळा सामान घेतला. घरी गेल्यावर सामान दाखवतो काय काय घेतले. आता चाललो. अरे चावी आतमध्ये विसरलो. घरी आलो आणि मी घेतले पल्पी पियाला.
आणि त्याच्यानंतर आमची मॅगी बनणार आहे.
हा.
मेड बाय स्वतः माझे मिस्टर
थांबा रे,
आणि माझा फेवरेट ब्लू लेस पण आणलेला आहे. की दही एवढे रातचे दही भात खाणार होतं, एवढं हुशार.
दहीचा पाणी गेला.
पहिले भाकरी खाता हो ना तुम्ही?
नाही नको म्हणू भाकरी आता.
काय ग मम्मी कमी झाली धबधब.